2023 मधला आजचा शेवटचा दिवस आहे. 2023 या वर्षामध्ये आपल्यासाठी हे अत्यंत महत्वाचं वर्ष होतं, कारण की मराठ्यांच्या लढ्याने पुन्हा एकदा उभारी घेतलेली आहे आणि मराठा आरक्षणासाठी सगळीकडून प्रयत्न सुरू आहेत. पण 2023 मध्ये आपल्या हाती फारसं काही लागलं नाही असंच आपल्याला म्हणावं लागेल, कारण आता आपल्याला 2024 ची 24 जानेवारी ही तारीख पाहायची आहे, बरोबर आहे. मग आता अशा वेळी नेमकं काय झालंय की सध्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणाच्या लढ्याला सगळ्यात जास्त पाठिंबा कुठून आहे? मराठवाड्यामधून आहे. सगळ्यात जास्त लोक लढ्यामध्ये सहभागी कुठून आहेत? मराठवाड्यामधून आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या लढ्याचं नेतृत्व कुठून आहे? तर मराठवाड्यामधून आहे. मग एवढं सगळं मराठवाड्यातून आहे आणि मुळात मराठवाड्यातूनच या लढ्याचं नेतृत्व केलं जाते आणि त्याला पाठिंबा सुद्धा सगळ्यात जास्त मराठवाड्यातूनच मिळणार आहे. म्हणून हा लढा जर यशस्वी करायचा असेल तर सगळ्यात मोठी गोष्ट आहे की मराठवाड्यातल्या लोकांनी जरांगेंच्या पाठीशी राहू नये. जरांगे पाटलांच्या पाठीशी मराठे जर मराठवाड्यातले तुटले तर 100% लढ्याला यश मिळणं खूप अवघड आहे. आणि मुंबईतला मोर्चा जो आहे तो सर्वस्वी महाराष्ट्रासह मराठवाड्यात सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये इथले लोक जाणार आहेत. मग मराठवाड्यातले लोक जरांगेपासून तुटावेत म्हणून वेगवेगळ्या प्रकारची सध्या षडयंत्र चालू आहेत. या षडयंत्रामध्ये सगळ्यात महत्वाचा मेन रोल जर कोणी निभवत असेल तर ते एक जय महाराष्ट्र चॅनल, त्याच्यावरचे दोन वकील साहेब आणि त्याचबरोबर त्या चॅनलमध्ये जरांगेंचे समर्थक म्हणूनच उपस्थित असलेले एक व्यक्ती आहेत ज्यांचं नाव आहे चव्हाण साहेब, <clears throat> बरोबर आहे. तर हे चव्हाण, तर या चव्हाण साहेबाचं काय काम आहे? प्रत्येक वेळी प्रत्येक चॅनलवर प्रत्येक मुलाखतीत जाणे आणि फक्त एवढं सांगणे की मी जरांगे पाटलांचा समर्थक होतो, आजपर्यंत मी त्यांनी जे सांगितलं तेच केलं. आणि मग सगळ्यात महत्वाचं म्हणजे की त्यांनी जे काही केलेलं आहे, त्यांनी जे काही काम केलेलं आहे ते सगळं काम बाय प्रोसेस, बाय म्हणजे लॉ, बाय कायदा सगळं मी त्यांना दिलेलं आहे आणि हा सगळा लढा माझ्या जीवावर उभारला गेलेला आहे आणि आता त्यांना प्रसिद्धी भेटल्यामुळं त्यांनी मला इग्नोर केलेला आहे आणि म्हणून मग हे त्यांच्या विरोधामध्ये उभे आहेत. म्हणजे हा लढा जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली सध्या तो लढला जात आहे. या लढ्यामध्ये त्यांना महत्व दिल्या जात नाहीये मागच्या काही काळापासून आणि त्यांना महत्व नसल्यामुळे त्यांना बदनाम करण्याची एकही संधी चव्हाण साहेब सोडत नाही. आता ते असं सांगत आहेत. आता सध्या सुशील कुलकर्णी साहेबाचा अनालायझर जे चॅनल आहे, जे याच्या आधी मी सांगितलं होतं तुम्हाला, या चॅनलवर आपण बोललेलो होतो की कुलकर्णी साहेब जे आहेत ते 100% मराठा विरोधक कार्य करतात, 100% मराठ्यांना आरक्षण मिळू नये ही त्यांची भूमिका आहे, पहिलेपासून स्पष्ट भूमिका आहे. आणि आता त्यांनी काय केलंय, हे जे चव्हाण साहेब आहेत हे काय करतात, एकदा जय महाराष्ट्र न्यूजवर जातात, तिथं जाऊन जरांगे पाटलांची बदनामी करतात, त्याच्यानंतर इकडे सुशील कुलकर्णी साहेबाच्या आजच्या चॅनलवर आले ते अनालायझरवर, आणि आता पुन्हा इथं सुद्धा दोघांनी मिळून बदनामी करण्याचं षडयंत्र सुरू केलेलं आहे. हे सरळ सरळ यांनी थंबनेल लिहिले की भरकटलाय लढा, म्हणजे मराठ्यांचा लढा भरकटलाय किंवा जरांगे पाटलांनी आता तरी समजून घ्यावं किंवा वगैरे वगैरे जे काही असेल ते. मूळ मुद्दा असा आहे की चव्हाण साहेब जो मुद्दा मांडतायत तो खरंच तेवढा म्हणजे महत्वाचा आहे का किंवा त्याच्यामध्ये सत्यता आहे का? कारण पहा, प्रत्येकाला टीका करण्याचा अधिकार लोकशाहीने दिलेला आहे. तुम्ही कोणावरही टीका करू शकता, जरांगे पाटलावर सुद्धा तुम्ही टीका करू शकता, फक्त ती टीका ही टीका असावी, ती बदनामी नसावी. बदनामीमध्ये आणि टीकेमध्ये फरक असतो. बदनामी काय असते की खोट्या गोष्टींना म्हणजे खरं म्हणून प्रेझेंट करणं किंवा दाखवणं आणि त्याच्यानुसार बदनामी केली जाते. पण टीका म्हणजे काय असते, जी वास्तव असते, सत्य असते आणि त्याच्यामध्ये विधायक गोष्टींना महत्व असते. आता मूळ मुद्दा असे आहे की मी तुम्हाला काय म्हणतोय की सध्या हे दोघंही मिळून आपल्या आजूबाजूला जे दोन लोक दिसत आहेत, एक आहेत सुशील कुलकर्णी the analyser चॅनलचे ते प्रमुख आहेत, म्हणजे त्यांचं ते चॅनल आहे, आणि दुसरे आहेत हे चव्हाण साहेब. तर चव्हाण साहेब एकेकाळी म्हणजे जरांगे पाटलांचे समर्थक होते, म्हणजे त्यांच्या टीममध्ये होते. त्यांचं सगळं आतापर्यंत जरांगे साहेब जे काही मोठे झालेत किंवा जरांगे पाटलांनी जो काही लढा उभारला त्या सगळ्या लढ्याचं डॉक्युमेंटेशन किंवा जे काय आहे ते सगळं यांनी केलंय म्हणे, आणि जरांगे पाटलांनी आयत्या पिट्यावर रेगोट्या मारल्यात असं यायचं म्हणणं आहे. तर आता मूळ मुद्दा आहे, यांनी मुद्दा काय मांडलाय की जरांगे पाटलांनी जी मराठ्यांना सरसगट कुणबीची मागणी केलेली आहे ती चुकीची आहे असा यांचा मुद्दा आहे. आणि जर ही मागणी मागणी नसती तर सरकारने यांना आतापर्यंत मराठ्यांना म्हणजे मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबीचं प्रमाणपत्र दिलं असतं आणि आतापर्यंत त्यांचा ओबीसी समावेश सुद्धा झाला असता, असं म्हणणं आहे हे चव्हाण साहेबाचं. आता मूळ मुद्द्याकडे येऊ. दोघही जण विचारांना अत्यंत म्हणजे काय म्हणतो आपण दरिद्री आहेत. हे दोघही जण विचारांना अत्यंत दरिद्री. का दरिद्री आहेत माहितीये का? कारण यांचा लढा कशासाठी चालू आहे? वैयक्तिक स्वार्थासाठी. यांचं म्हणणं काय की जरांगे पाटील मला फक्त आता महत्व देत नाहीत, माझ्याशी बोलत नाहीत, माझ्याशी चर्चा करत नाहीत आणि म्हणून मग त्यांच्या विरोधात मी काहीतरी करायला पाहिजे, म्हणून हे सगळ्या चॅनलवर फिरत आहेत. आणि माहित नाही अशा लोकांना का चॅनलवाले बोलवतात, ते वारंवार बोलवतात. मी मागच्या व्हिडिओमध्ये जय महाराष्ट्र न्यूज चॅनलला मी चॅलेंज केलं होतं की तुमच्यामध्ये दम असेल तर मला बोलवा, मी मराठा कुणबी आहे की नाही ते सप्रमाण सिद्ध करून दाखवतो. पण त्यांनी अजूनपर्यंत आपल्याला बोलवलं नाही, कारण त्यांना फक्त त्यांची स्क्रिप्ट वाचून दाखवणारे आणि जरांगे पाटलांची बदनामी करणारे फक्त लोक पाहिजे आहेत. आता बघा, मूळ मुद्दा असा आहे की हे जे चव्हाण साहेब आहेत यांचं म्हणणं असं आहे की मराठवाड्यातलीच फक्त जर मागणी राहिली असती की मराठवाड्यातल्याच मराठ्यांना फक्त कुणबी प्रमाणपत्र द्या, तर आतापर्यंत ते शक्य झालं असतं किंवा सरकारकडून काहीतरी झालं असतं आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबीचं प्रमाणपत्र मिळालं असतं. आता याच्यामध्ये मुद्दा समजून घेताना एक गोष्ट महत्वाची आहे. काय महत्वाची आहे की ऑलरेडी मराठवाड्यासह इतर जे काही आपले प्रशासकीय किंवा विभाग म्हणजे विभाग आहेत त्याच्यामध्ये पहा, विदर्भामध्ये सगळ्या मराठ्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्र म्हणजेच खानदेश जो असेल त्याच्यामध्ये सुद्धा मराठ्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र आहे. कोकणामध्ये मराठ्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र आहे, सगळीकडेच आहे. मग उरलाय काय भाग, तर पश्चिम महाराष्ट्र एक आणि मराठवाडा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही ठिकाणी मराठ्यांना कुणबी म्हणून ऑलरेडी प्रमाणपत्र आहे. मग उरलंय काय आपल्याकडे, तर मूळ उरलाय मराठवाडाच.
आणि आपली मागणीच मुळात ही आहे की मराठ्यांना सरसकट कुणबीचं प्रमाणपत्र द्यावं. आता यांच्या म्हणण्यानुसार जर विचार केला की बाबा आपण फक्त मराठवाड्यापुरती मागणी लावून धरली असती तर आतापर्यंत आपल्याला हे मिळालं असतं. पण तुम्हाला सांगतो, 1953 ला नागपूर करार झाला. समजून घ्या, मूळ मुद्दा हा आहे की आपल्याला ज्ञान असणं, आपल्याला माहिती असणं खूप महत्वाचं आहे. आणि जरांगे पाटलांना मराठवाड्यातील मराठ्यांचा म्हणजे पाठिंबा मिळू नये म्हणून ते बदनाम करण्यासाठी फक्त हे सगळं चालू आहे आणि ते षडयंत्र उघड करणं एक मराठा समाजाचा कार्यकर्ता म्हणून मला ते क्रमप्राप्त आहे किंवा ते माझं कर्तव्य आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय. बघा, पहिली गोष्ट अशी आहे की 1953 ला नागपूर करार झाला. नागपूर कराराअंतर्गत असं ठरलं होतं की म्हणजे हैदराबाद स्टेटची जिथं जिथं राज्य आहेत, म्हणजे जिथं जिथं त्यांची सत्ता होती ती सगळी सत्ता जेव्हा महाराष्ट्रामध्ये विलीन होते आहे, अशा वेळेला त्यांचं जे सोशल स्टेटस आहे किंवा त्यांचं जे मागासलेपण आहे, ज्या ज्या जातींचं जे जे ठरलेलं आहे ते त्यांना त्यांना देणं खूप महत्वाचं आहे, ते जशाला तसं कायम ठेवलं जाईल. मग जेव्हा हे हैदराबाद स्टेट भारतामध्ये विलीन झालं तेव्हा आंध्र प्रदेशमधले जे मराठे होते त्यांना ओबीसी मध्ये टाकण्यात आलेलं होतं, म्हणजे त्यांना मराठी म्हणजेच कुणबी समजण्यात आले होते आणि त्यांना ओबीसी मध्ये टाकण्यात आलं होतं. तिथले मराठे आजही ओबीसी मध्येच आहेत. त्यानंतर तेलंगणा असेल, तेलंगणामधले मराठे सुद्धा आज ओबीसी मध्ये आहेत. त्यानंतर कर्नाटक असेल, कर्नाटक मधले सुद्धा मराठे आज ओबीसी मध्ये आहेत. पण जेव्हा 1953 ला हा सगळा करार होऊन जेव्हा महाराष्ट्रामध्ये आपला मराठवाडा हा विलीन झाला तेव्हा मात्र इथल्या मराठ्यांना कुणबीमध्ये घेण्यात आलेलं नाही. कधी? 1953 ची गोष्ट सांगतोय. मग 53 ला जरांगे पाटील होते का? मग 53 पासून आतापर्यंत चव्हाण साहेब तुम्ही किंवा अनालायझर वाले कुलकर्णी साहेब तुम्ही नेमकं काय केलं तेव्हापासून? काहीच केलं नाही. मग तुम्ही फालतू बाष्कळ गप्पा का मारतायत की जर समजा मराठ्यांनी फक्त मराठवाड्यातल्याच मराठ्यांना जर कुणबी प्रमाणपत्र मागितलं असतं तर शासनानं आतापर्यंत दिलं असतं, असं जे तुम्ही म्हणताय त्याला काही आधार आहे का तुमच्याकडं? काही आधार नाही. जर तसं असलं असतं तर 53 नंतर आतापर्यंत मागच्या म्हणजे 23 चालू आहे की नाही, 70 वर्ष झाली. या 70 वर्षामध्ये का मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं नाही? म्हणजे तुम्ही इतकं चुकीच्या पद्धतीने जरांगे पाटलांना बदनाम करत आहात आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांना या लढ्यापासून दूर जावं म्हणून एक प्रकारचं हे खूप मोठं षडयंत्र आहे. दुसरी महत्वाची गोष्ट सांगतो, हे सांगतायत की जरांगे पाटलांची दिशा चुकली. बरं ठीक आहे, जरांगे पाटील काढून टाका, मराठा नेतृत्व आहे जरांगे पाटील सध्या मराठाच्या आरक्षणाचं सगळ्यात महत्वाचं नेतृत्व, त्यांना बाजूला काढा बरं. या लढ्यामध्ये तुम्हाला असं काय दिसतंय, कोणता आश्वासक चेहरा दिसतो किंवा कोण असं दिसतंय तुम्हाला की जे मराठ्यांना न्याय मिळवून देऊ शकेल? जर जरांगे पाटलांना बाजूला केलं या लढ्यातून तर तुम्हाला एक सुद्धा माणूस असं दिसणार नाही की जे मराठ्यांना त्यांच्या हक्काचं ओबीसीतलं म्हणजे आरक्षण मिळवून देईल, एकही माणूस दिसणार नाही. याचाच अर्थ काय की जरांगे बाजूला केले की आपोआपच हा लढा संपून जाणार आहे, कारण त्याच्यानंतर या मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी एकही माणूस उपलब्ध नाही, हजर नाही आणि ते मराठ्यांचं नेतृत्व सुद्धा करू शकत नाही. म्हणून मूळ मुद्दा असा आहे की जरांगेंना कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही बाबतीत, कोणत्याही गोष्टीनं, कोणत्याही कारणानं फक्त बदनाम करणे. पण जरांगे पाटील बदनाम होत नाहीत, जरांगे पाटील विकल्याही जात नाहीत, जरांगे पाटील बदनामही होत नाही. मग पुढे काय करायचं?
तर मग त्या पुढे काय करण्याच्या याच्यातून ही चाल यांची सुरू झालेली आहे की काही पण करा आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांना जरांगे पाटलापासून तोडा. मग त्यांचं नेतृत्व बदनाम होत नसेल तर त्यांना जो सपोर्ट मिळतोय मराठवाड्यामधून, आता मुंबईचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाला सगळ्यात जास्त लोक कुठून जाणार आहेत, तर मराठवाड्यातून जाणार आहेत. मग अशा वेळी मराठवाड्यातील मराठ्यांच्या डोक्यामध्ये असं काहीतरी घुसवा की तुमच्या डोक्यात जरांगे पाटलांबद्दल काहीतरी शंका निर्माण झाली पाहिजे आणि तुम्हाला वाटलं पाहिजे की खरंच आपण मग या लढ्याला जायचं की नाही जायचं. मग जरांगे पाटील चुकत आहेत का? म्हणजे त्यांनी काय केलं, फक्त शंका सोडून दिली. आणि जेव्हा शंकेची पाल तुमच्या डोक्यामध्ये ते घुसवतात, जेव्हा त्यांना माहित असतं परफेक्टली की आता इथला मराठा किंवा मराठवाड्यातले मराठा लोक जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली लढत आहेत आणि ते आता त्यांच्यापासून बाजूला होऊ शकत नाहीत, तेव्हा फक्त काय करा, त्यांच्या डोक्यामध्ये अशी काहीतरी पाल टाका एक शंकेची की जेणेकरून ते कन्फ्युज झाले पाहिजे आणि कन्फ्युज झाल्यानंतर मग त्यांना लढ्यातून बाजूला करा. ही यांची चाल आहे. मग यांनी याच्याही पुढे जाऊन काय केलं, या पूर्ण व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिलं तर जरांगे पाटील कशा पद्धतीने चुकीचे आहेत, त्यांनी कशा पद्धतीने चुकीच्या मागण्या मागितल्या, त्यांनी पहिल्यांदा काय मागणी मागितली होती, त्याच्यानंतर ते सध्या काय मागणी मागत आहेत. आणि स्पष्टपणे एक गोष्ट लक्षात येते की काल एक परत एक व्हिडिओ आला होता ज्याच्यामध्ये ऍडव्होकेट विशाल काळे हे एका चॅनलच्या न्यूज म्हणजे मराठी महाराष्ट्र नावाचं न्यूज चॅनल आहे किंवा एक युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती मुलाखतीला गेले होते. तिथं स्पष्टपणे असं त्यांनी सांगितलेलं आहे की जरांगे पाटलांची मागणी चुकलेली आहे. इव्हन त्याच्या पुढे जाऊन म्हणजे सुरुवातीला ते खूप चांगलं बोलले जरांगे पाटलांविषयी, म्हणजे ती मुलाखत जी आहे ती अर्ध्या तासाची आहे जवळपास, त्याच्यापैकी 15-20 मिनिटं खूप छान बोलले. नंतर शेवटी काय म्हटले की एकनाथ शिंदे साहेबांनी जरांगेंना असं सांगितलं की तुम्ही सरसगट मराठ्यांची मागणी करा म्हणजे ओबीसी मधून, आणि मग त्या पद्धतीनं जरांगे पाटलांनी स्वतःचा स्टँड बदलला आणि मग त्यांनी फक्त मराठवाड्यापुरती मागणी न मागता संपूर्ण महाराष्ट्रासाठी सरसगट मराठ्यांना कुणबीची मागणी केली अशी त्यांनी सांगितलेलं आहे. याचा अर्थ काय की सुरुवातीला तुम्ही जरांगे पाटलाबद्दल चांगलं बोलायचं, आम्ही त्यांच्या बाजूने आहोत असं बोलायचं आणि प्रेक्षकांचा स्वतःवर विश्वास निर्माण करायचा आणि मग एकदा का त्यांचा विश्वास आपल्यावर बसला की मग हळूचपणे जरांगे पाटलांच्या बदनामीचं पिल्लू सोडून द्यायचं. हे काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये? या दोघांच्याही मुलाखती जेव्हा पाहिल्या किंवा यांच्या सगळ्या मुलाखती पाहिल्या किंवा मागच्या काही 8-10 दिवसापासून जय महाराष्ट्र न्यूज असो किंवा बोल व्हिडिओ असो किंवा मग हे the analyser असो, या सगळ्यांच्या जर तुम्ही बातम्या पाहिल्या ना तर यांच्या मागं फक्त एकच काम दिलेलं आहे, ते म्हणजे जरांगे पाटलांची बदनामी करणं. आणि ती बदनामी कोणाच्या हिशोबाने करायची, तर त्यांच्या टीम मधल्या काही लोकांना देऊन घेऊन मॅनेज करून काहीतरी किंवा त्यांचा वैयक्तिक स्वार्थ काहीतरी आहे म्हणून त्या वैयक्तिक स्वार्थाला खतपाणी घालून त्यांच्यामधल्या महत्वाकांक्षेला मोठं करण्यासाठी त्यांना आपल्या चॅनलवर घेऊन यायचं आणि पूर्णपणे प्लॅनिंग करून जरांगे पाटलांची बदनामी करायची हे यांचं ठरलेलं आहे. आता यांनी पुढे जाऊन असं सुद्धा सांगितलं की जरांगे पाटील आता खूप हवेत आहेत. का हवेत आहेत ते? त्यांनी असं काय केलं बरं हवेत असण्याचं? त्यांनी काही एखादं पद मागितलं किंवा त्यांनी काही एखादी निवडणूक लढवण्याची इच्छा निर्माण केली किंवा त्यांनी असं काय, त्यांच्या हवेत असण्याचा त्यांना काय फायदा आहे?
काल परवा त्यांचा मुलगा ऍडमिट होता दवाखान्यामध्ये, एकीकडे त्यांची बायको बसलेली होती शेजारच्या कॉटवर आणि एकीकडे मुलगा होता. तेव्हा जरांगे पाटील फक्त मुलाशी बोलले, त्याच्या तब्येतीची विचारपूस केली आणि बायकोकडे फक्त 2 मिनिटं पाहिलं त्यांनी आणि बाहेर निघून गेले. त्या मायमाऊलीच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. मला सांगा, एक माणूस जो स्वतःच्या बायकोला वेळ देत नाही, स्वतःच्या मुलाला वेळ देत नाही, तो तुमच्यासारख्या हे चव्हाण कोण काय हे दळबद्री, याला कशाला वेळ देईल बरं तो? एक साधी गोष्ट आहे की जो माणूस स्वतःच्या अर्धांगिनीला बायकोला वेळ देत नाही, जो माणूस स्वतःच्या पोटच्या गोळ्याला वेळ देऊ शकत नाही, जो माणूस स्वतःच्या मायबापाला वेळ देऊ शकत नाही, तिथं तुम्ही कोण दलिंदर लागून गेलेत की तुम्हाला त्यांनी वेळ द्यावा? आणि तुमची काय अपेक्षा आहे की जरांगे पाटलांनी तुमचं ऐकावं, तुम्हाला सोबत घ्यावं, तुमचं नाव मोठं करावं? तुमच्यामध्ये एवढी धमक होती तर मग तुम्ही स्वतः का लढा नाही उभारला? तुम्ही स्वतः का मोठे झाला नाहीत? आता तुम्ही सांगायला लागले की जरांगे पाटलांना काही कळत नाही किंवा त्यांना कायद्याचं ज्ञान नाही किंवा त्यांना आरक्षणाबद्दल माहिती नाही. मग इतके दिवस कुठे होतात तुम्ही? आरक्षणाचा मूळ मुद्दा, मूळ लढा हा मागच्या 20 वर्षापासून ते लढत आहे. आतापर्यंत 36 आंदोलनं त्यांनी केलेली आहेत. आणि अशा वेळेला जर तुम्ही म्हणत असाल की जरांगे पाटलांचं चुकतंय, तर याचा अर्थ काय होतोय माहितीये का, की याचा अर्थ तुम्हाला तुमचे स्वार्थ साधता आलेले नाहीत. त्याच्यामुळं खूप महत्वाची गोष्ट आहे की षडयंत्र समजून घ्या. आणि आता इथून पुढचे 15 दिवस कंटिन्यू हे सगळ्या सोशल मीडियावर चालणार आहे की मराठ्यांना कुणबीतून आरक्षण मिळालं असतं मराठवाड्यातल्या फक्त, पण जरांगे पाटलांनी सरसकटची मागणी केली आणि ती चुकीची आहे. ती मागणी किती खरी आहे हे मी तुम्हाला उद्या परत येणारच आहे. उद्या आकडेवारी सहित सांगणार आहे मी की मराठा समाज कसा मागासलेला आहे, किती मागासलेला आहे आणि मराठ्यांच्या आरक्षणामध्ये नेमका अडथळा काय, उद्या सगळं सांगणार आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की मराठवाड्यातल्या मराठ्यांना जरांगे पाटलाच्या विरोधात उभं करण्यासाठी खूप मोठं षडयंत्र चालू आहे. याच्यामध्ये खूप लोक सहभागी आहेत. जे जय महाराष्ट्र न्यूज असेल किंवा मग the analyser असेल किंवा मराठी महाराष्ट्र असेल, आणि त्यानंतर ते जे दोन पत्रकार होते की एकमेकांचे मित्र असल्यासारखे, त्यांनी काही मुद्दे उपस्थित केलेले होते, तेही सांगतो मी तुम्हाला की त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला होता. काय म्हणले होते ते की जरांगे पाटलांनी विनोद पाटलांना का बोलवलं नाही आपल्या स्टेजवर? विनोद पाटील एवढे हे लढत आहेत, ते लढत आहेत, त्यांनी सुप्रीम कोर्टात केस केली, ढमकं केलं, टमकं केलं, सगळं केलं, मग जरांगे पाटलांनी विनोद पाटलांना आपल्या कार्यक्रमात का बोलवलं नाही? मला सांगा, जरांगे पाटलांच्या घरचा साखरपुडा आहे का विनोद पाटलाला बोलवायला? जर विनोद पाटील इतके हुशार आहेत, एवढे तज्ज्ञ आहेत, मराठा समाजासाठी काम करतायत, तर त्यांना असं का वाटू नये की बाबा आपला एक भाऊ उपोषणाला बसलेला आहे, 15-15 दिवस झालं उपोषणाला बसतोय, एवढं मोठं काम करतोय, मग त्याला जर काही कायदेशीर सल्ला द्यायचा असेल किंवा त्याला काही माहिती द्यायची असेल तर आपण स्वतःहून जायला तिथं काय लागलं असतं त्यांना? का त्यांना काही म्हणजे आपल्या इकडे म्हणतो आपण मूळपत्रिका द्यायची गरज होती का तिथं? शिवाय म्हणजे शहाजीराजे भोसले म्हणजे शहाजीराजे गेले, उदयनराजे गेले, त्यानंतर संभाजीराजे गेले, म्हणजे शहाजीराजे म्हणजे संभाजीराजेंचे वडील शहाजी महाराज भोसले, शहाजी महाराज आहे की नाही, हे सगळे जण जाऊन आले. प्रकाश आंबेडकर गेले तिथं, मुख्यमंत्री गेले तिथं, उपमुख्यमंत्री, म्हणजे हे सगळे जण जाऊन आले. आणि मग नेमकं विनोद पाटलांनाच असं काय गुळफुटाण्याची अक्षता लावायची होती का की तुम्ही त्या स्टेजवर जा म्हणून?
मग यात तुम्ही बदनामी का केली? विनोद पाटलांनी स्वतःहून म्हणले काय कधी की मी तिथे गेलो नाही किंवा माझं न जाण्याचं कारण काय किंवा काय असं सांगितलं का? मग त्यांनी न सांगता तुम्ही मधातच हे कसं काढलं की जरांगे पाटलांनी विनोद पाटलांना एकदा तरी बोलवायला पाहिजे होतं म्हणून? का म्हणून बोलवायचं? का विनोद पाटलाचा स्वतःच्या समाजाचा लढा नाही हा? का विनोद पाटलांनी याच्या विरुद्ध लढायचं नाही? का विनोद पाटलांना मराठ्यांना आरक्षण नाही पाहिजे? मग पाहिजे असेल तर सगळ्यांनी एकत्र या ना. त्यांनी असं ठरवलं होतं का की कोणी माझ्याकडे यावं कोणी येऊ नये म्हणून? काहीच नाही. पण तरी सुद्धा वारंवार मुद्दा उपस्थित केला जातो की विनोद पाटलांना जरांगे पाटलांनी आपल्या स्टेजवर का बोलवलं नाही? माझा असा प्रश्न आहे की विनोद पाटील स्वतःहून त्या स्टेजवर का गेले नाही? जर विनोद पाटलांना असं वाटत होतं की आपल्या कायदेशीर ज्ञानाचा जरांगे पाटलांना काही फायदा होऊ शकतो, तर विनोद पाटील स्वतःहून का गेले नाही तिथं? जरांगे पाटलांनी अडवलं होतं का नाही? म्हणजेच काय आहे की एकूण एक प्रकारे काहीतरी करायचं आणि या लढ्यामध्ये मराठ्यांना जरांगे पाटलापासून तोडायचं किंवा मराठ्यांचं जे नेतृत्व आहे जरांगे पाटील त्यांना बदनाम करायचं, हे सध्या चालू आहे आणि असंच चालू राहणार आहे. पुढच्या 15 दिवसात तर हे इतकं व्हायरल होणार, इतकं जास्त पद्धतीने होणार, पण याला तुम्ही हाणून पाडलं पाहिजे, कारण मराठ्यांचा लढा आता अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि हा लढा खूप महत्वाचा आहे. जर आपण आता कमी पडलो, आता जर आपण एकमेकाची दुनी उनी दुनी काढत बसलो आणि आता जर आपण एकमेकांची साथ सोडली तर भविष्य आपल्याला कधीही मराठा आरक्षण देऊ शकत नाही आणि हा काळ आपल्याला कधीही माफ करणार नाही. म्हणून सगळ्यात महत्वाचं आहे A to Z प्रत्येकानं, जर तुम्हाला वाटत असेल की सरसगट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र हवंय तर सरसगट मराठ्यांनी मुंबईला जाणं गरजेचं आहे. पहा मी काय म्हणतो, परत एकदा वाक्यावर लक्ष द्या. सरसगट प्रमाणपत्र पाहिजे असेल कुणबीचं तर सरसगट मराठ्यांनी मुंबईला जाणं खूप आवश्यक आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांनी कोणताही डोक्यात गैरसमज ठेवू नका. अशा भिकारचोट तज्ञांना, हे जे आहेत की नाही हे बसलेले, हे निव्वळ आणि निव्वळ स्वतःच्या स्वार्थापायी इथं लढत आणि त्यांनी स्वतः कबूल केलेलं आहे की मी सुरुवातीला त्यांच्या टीम मध्ये होतो ना, आता मला ते बिलकुल विचारत नाहीत आणि म्हणून मला वेगळा स्टँड घ्यावा लागला. म्हणजे यांना फक्त विचारलं नाही, यांना प्रसिद्ध होता आलं नाही, म्हणून हे वेगळ्या पद्धतीनं जरांगे पाटलांना बदनाम करून स्वतः प्रसिद्ध होण्यासाठी हे सगळं खटाटोप करत आहेत. आणि अशा लोकांना या कुलकर्णी सारखे लोक खतपाणी घालत आहेत आणि यांचं कामही तेच आहे. यांच्याकडे मूळ मुद्दा हाच असतो की काही करा, मराठ्यांना बदनाम करा. यांच्याकडे बहुजनांना बदनाम करण्याशिवाय दुसरं एकही काम नाही आणि सत्तेची किंवा सत्ताधाऱ्यांची दलाली करण्याशिवाय दुसरं यांच्याकडे कोणतंही काम नाही. म्हणून हा सगळा प्रयत्न चालू आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, कळकळीची शेवटची विनंती करतो तुम्हाला. आज आता हे वर्ष सरतंय, नव्या वर्षी म्हणजे पुढच्या वर्षी 1 जानेवारी आता सुरुवात उद्या होईल, नवीन वर्ष येईल. नवीन वर्षामध्ये आपण सगळ्या मराठ्यांनी बंधुभावाने एकत्रित यावं, कायदा आणि सुव्यवस्थेच्या मार्गाने आपला लढा लढावा. या लढ्यामध्ये सगळं सर्व धर्म समभाव सगळ्यांना घेऊन आपण उतरावं. मग ते जे कोणते इतर जातीचे असतील, समाजातील असतील, त्या प्रत्येकाशी सलोख्याशी संबंध निर्माण करा आणि आपल्या समाजाला त्यांचा पाठिंबा मिळावा यासाठी प्रत्येकाशी सौहार्दाचं वातावरण तयार करा आणि आपला लढा पुढे घेऊन चला. आणि जरांगे पाटलांच्या पाठीशी प्रत्येकाने खंबीरपणे उभं राहावं आणि त्यांच्या नेतृत्वात मुंबईला एक भव्य दिव्य असा मोठा मोर्चा निघावा आणि या मोर्चाची दखल केवळ सरकारलाच नाही, केंद्र सरकारलाच नाही तर जगाला घ्यावी लागावी आणि या दखलीतून मूळ जो मराठ्यावर अन्याय झाला तो अन्याय दूर व्हावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून लोकांतला गैरसमज दूर होईल आणि मराठ्यांना मराठा लढ्यापासून जे तोडण्याचं षडयंत्र चालू आहे किंवा मराठवाड्यातील मराठ्यांना जरांगे पाटलापासून दूर करण्याचं जे षडयंत्र चालू आहे ते षडयंत्र इथं संपलं पाहिजे, एवढी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.